वा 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 वा, कुठं चाललाय एवढं आवरून थंडीचं रातचं? का आंघोळी बिंगोळी करून आलाय?
असल्या थंडीत गार पाण्यानं आंघोळ करू का?
नाही, तुम्हाला देते की काळा काळा उकळून पाणी.
नाही, फ्रीज मधल्या पाण्यानं आंघोळ घाल मला.
मी म्हणले का तुम्हाला फ्रीज मधल्या पाण्याने केला म्हणून?
नाही, तसं वाटेल पण म्हणलं ग.
हम्म, हम्म, हम्म.
आता कपड्यावर आंघोळ करील का कोण? एवढं पण डोकं आहे मला.
हम्म. वाटलं मला, वाटलं नाही काय की.
हा, तसं वाटणारच मला.
हम्म.
त्याशिवाय काय काम आहे का?
काय पुन्हा सांगा कुठं चालाय ते.
चाललोय पोरगी बघायला.
हम्म. एवढं रातचं भूतीन भीती नाही का काय ती पुरगी?
हम्म? पोरगी बघायला म्हणजे मित्रांनी पोरगी बघायला आले.
एवढं रातचं येते तर का मित्र भूत आहे का ती पुरगीवाले भूत आहे भूताच्या घरच्या इथं?
हा,
आता यायला दिवस सोडला आणि रात्रीच्या आला आलेत.
मग काय
ग पुन्हा सांगा कुठं चाललाय खरं खरं.
सांगितले आता कुठं चाललोय, डबल डबल सांगा होय. एवढं आवरून फ्रेश होऊन कुठं जात असते?
मला काय माहिती कुठं जात असेल. चालला असेल तर काय तर शुक्रवार हाय पार्टी बुर्टीचं. सांगा तर कोण पण खरं खरं घरात सांगा लवकर.
काय तुझं मिटू एकदाच. हा,
सांगा खरं खरं कुठं चाललाय तुम्ही.
मित्राचा वाढदिवस आहे, वाढदिवस करायला चाललोय, कळलं का? घुसलं का आता तर डोक्यात?
हे हे करून येऊ नका की मित्राचा वाढदिवस आहे म्हणून त्यानं दिली ग, मी नको म्हणत तरी.
काय तेवढं थोडंफार चालत असत लय
असतं मित्राचा बर्थडे येते ढुसून हे नी आणि लोकांच्या जीवाला ताप पुन्हा दिवसभर रातभर म्हणून मित्राचा बर्थडे. बसा घरात गुन्हा ना, चटणी भाकरी केली ती खावा.
नाही खायची, मस्तपैकी वरबडून खायला मटण.
हम्म. वरबडून खाणारे जाऊ दिल्यावरच का वरबडून खाचा?
काय हात बांधून ठेवणार आहे माझं?
मग एका खोलीत कोणणार आहे तुम्हाला तिकडं आणि चावी पत्र फेकून देणार आहे सकाळ होईपर्यंत. बसा का तिथं खुर्चीवर.
लय होते असं वाटत नाही.
हम्म. आता आमचं लय झालेलं परवडतंय, पुन्हा तुमचं ही लय झालेलं आम्हाला परवडत नाही.
हा, असं डोळं तेज आहे.
हम्म, बोलत यायचंय का? लय हसू नका खदा खदा, मी काही जाऊ देत नसती.
तसंच बसा मग. आम्ही जातो गपचिप नादी लावून.
<laughs> हम्म, नाही दिला काय बसा, डोकं खाऊ नका बिना कामाचा, गप गुन्हा तिथं बसा. स्वयंपाक झालाय, जेवा आपलं घरात.
घरातले कोण तापडे चटणी खायचं तुझी?
तुम्ही न कोण आम्ही खात नाही का?
कारण आणत असते, आणा लावाच असते, नाही तर मग
हम्म, आणायला आवाज असते. फोन केला उचलायचा पत्ता असतो का? वाट बघून बघून शेवटी मी कांद्याची सॉरी टमाट्याची चटणी केली.
ते खाता बटे चटणी एकटी जाता.
हा, एवढं मोठं गेलाय ते का फेकून द्यायचं नाही कोंड्यावर?
गरम करून ठेवू, उद्या खाता येईल अजून एकदा रात्री.
हा हा उद्या खाणार तुम्ही. एक भाजी मला सारखं सारखं खाऊ वाटत नाही, रात्रीची मला सकाळी खाऊ वाटत नाही. कोण म्हणतंय?
मग सकाळी गरम कर, खाता येईल तेवढेच गाजभर.
हम्म, घासभर आणि बाकीची कुठं टाकता? कचऱ्याच्या डब्यात काय?
बरं आता भांडणच करणार आहे का अशी तू?
हा, भांडण गेल्याशिवाय तुम्ही ओटणीवर येत नाही आणि घरात बसत नाही.
उघड डोक्याला तापच आहे बायकोला.
तुमचा मला ताप आहे, माझा तुम्हाला नाही. गप गुणाला घरात बसत बसा लवकर.
नाही बसायचं,
मग मी पण नसते जाऊ देत. बघू कसं जातायच आता तुम्ही.
हळूहळू जाणार कसं नाही.
<laughs> बसा सांगितलं ना, हा हा जाणार म्हणलं लगेच.
गपचिप कवायला मी जातच असतो, बघ की तू.
मी जाऊ देत नसते, बघाच की तुम्ही.
नादी लावून जाणार म्हणजे जाणार. उघड डोक्याला ताप देत बसू नको.
मी पण जाऊ देणार नाही. तुमचीच बायको आहे मी, कळलं का? तुम्ही जिद्दी तर मी महाजिद्दी.
उगाच माणूस देवा देवा करत गपचीप चाललंय बाहेर तर असं
हम्म. जा हा, जा.
कोण हाक मारायला लागले मला, थांब
कोण मारा ना, मी बघते की कोण मारा लागले ते.
थांब मारायला लागले कोण तर हाक बाहेर.
नाही तू जेवण झोपले.
हो हाय का अजून एकदा हाक मारतो. आलो.
दिदू ओरडायला लागला पप्पा पप्पा म्हणून तिला ये म्हणले मी घरात.
हो ही चॉकलेट खा, मस्तपैकी चॉकलेट आणलंय तुला, आहे का?
रुपयेवाले चॉकलेट खा तुम्ही येणार मस्त ते की अं, काय म्हणते किती तर पाचशे सहाशे रुपयाच्या परट्या करून आणि आम्हाला रुपयावाले चॉकलेट आणि घे.
चॉकलेट खा आणि गपची बस. धर मग राहू दे, गपची बस आता.
खात बसा तुम्ही चॉकलेट. जायचं नाही.